आताची मोठी आनंदाची बातमी, पीक विम्याची रक्कम येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. खरीप पीक विमा या जिल्ह्यात लागू, पहा किती मिळणार. पीक विम्याचे रुपये दोनशे पन्नास कोटीहून अधिक पंधरा दिवसात मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यावर. पीक विमा व अनुदानाच्या इतर रुपये एक हजार कोटीसाठी सातत्यपूर्ण लढा सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मागील वर्षी खरीप हंगामात झालेल्या नैसर्गिक आपत्तीपोटी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रुपये अडीचशे कोटीहून अधिकचा दिलासा मिळणार आहे. पुढील पंधरा दिवसाच्या आत ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या व्यतिरिक्त पीक विमा तसेच इतर अनुदानाच्या रुपये एक हजार कोटीसाठी आपला सातत्यपूर्ण लढा सुरू असून लवकरच त्याला यश मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. गतवर्षी खरीप हंगामात जिल्ह्यातील सात लाख एकोणीस हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे सोळा पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने अंदाजे पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे पन्नास कोटीहून अधिक पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच काढणी पश्चात आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना अंदाजे ऐंशी कोटी रुपये मिळणार आहेत. जे शेतकरी दोन्हीकडे पात्र आहेत त्यांना दोहापैकी अधिकचा एक लाभ मिळणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर या ठिकाणी आणखीन स्क्रीनवरती पाहू शकता, खरीप हंगाम सन दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपयाची विमा रक्कम जमा झाली. लोकसभा निवडणुकीदरम्यान केंद्र शासनाच्या अधिकाऱ्यांनी काढलेल्या परिपत्रकामुळे बत्तीस मंडळातील शेतकऱ्यांना नुकसानीची तक्रार करून देखील विमा भरपाई मिळाली नाही. त्यामुळे त्याबाबत केंद्र शासनाकडे पाठपुरावा चालू आहे. परंतु हा संबंध देशभरातील शेतकऱ्यांच्या बाबतीत असलेला विषय आहे, म्हणून याला थोडा विलंब लागत असला तरी यातून रुपये दोनशे कोटीहून अधिक रक्कम शेतकऱ्यांना मिळण्याची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.